इस्लामपूर पोलिसांची कारवाई. न्यू मणिकंडन हॉटेलमध्ये प्रवासी महिलेचे दागिने चोरणारा केला अटक. चार लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने केले हस्तगत. दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गायत्री बळवंत सासवे, वयवर्ष चोवीस, राहणार कोथरूड, तालुका पुणे, जिल्हा पुणे हे त्यांच्या पतीसह पुणे ते बेंगलोर असा खाजगी बसने प्रवास करत असताना प्रवासी बस ही हॉटेल न्यू मणिकंडन, पेठ नाका, जिल्हा सांगली येथे नाश्ता व जेवणासाठी थांबली असता फिर्यादी यांनी दागिने असलेली पर्स सोबत घेऊन त्या त्यांच्या पती बसमधून उतरून हॉटेलमध्ये गेल्या. तेथे त्यांनी त्यांचे आटपून त्यांची पर्स उघडून पाहिली असता त्यांना दागिन्याची पेटी पर्समध्ये नसल्याचे लक्षात आल्याने त्यांनी शोधाशोध करून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग इस्लामपूर व पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता सूचना दिल्या होत्या व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गोपनीय माहिती काढत असताना पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल अमोल सावंत, शशिकांत शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक संशयित इसम हा सोन्याचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या ग्राहक शोधत फिरत असल्याची बातमी मिळाल्याने पोलीस पथकाने कापूसखेड रोड येथे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा मारून संशयित इसमास ताब्यात घेतले. त्या संशयित इसमाचे नाव विजय यंकप्पा कुचीवाले, राहणार माकडवाले गल्ली, कापूसखेड रोड, इस्लामपूर, तालुका वाळवा असे असून त्याची अंगझडतीमध्ये कब्जात सोन्याचे दागिने मिळून आल्याने दोन दिवसापूर्वी न्यू मणिकंडन हॉटेल पेठ समोर रात्रीच्या वेळी नाश्ता जेवणाकरता थांबलेल्या ट्रॅव्हल्समधील प्रवासी उतरल्याचे पाहून तेथील गर्दीचा फायदा घेऊन प्रवासी यांची नजर चुकवून त्यांच्या बॅगेतील चोरलेले हे दागिने असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या सदर इसमाचे नाव विजय यंकप्पा कुचीवाले, वय वर्ष बत्तीस, राहणार माकडवाले गल्ली, कापूसखेड रोड, इस्लामपूर, तालुका वाळवा असे आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Gurav हे करीत आहेत. सदर कारवाईमध्ये मान्य पोलीस अधीक्षक सो संदीप घुगे, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सो ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सो मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय हारुगडे, पोलीस निरीक्षक इस्लामपूर, police head constable Sandeep Gurav, police constable Shashikant Shinde, Satish Khot, Amol Sawant, Vishal Pange, police constable Deepak Ghaste, cyber police ठाणेकडील police constable captain Saheb Gundwade, police constable Vijay Patankar, Vivek Salunke यांनी सहभाग घेतला होता. राहुल टिबे, S K crime news, Islampur.